कवितेचं नाव आहे प्रायश्चित्त. कशाला उगाच माणसाला जन्म दिलास देवा, उगाच शिरकाव करू लागला मत्सर आणि हेवा. दिसेल ते वाटेल तसं ओरबाडत सुटला तो, म्हणू लागला मीच इथला राजा होतो. भय विसरून भय विसरून मनमानीची धरली सय, अधिकार गाजवू लागला विसरून वय. पुरेपूर उपभोगून पुरेपूर उपभोगून संतुष्ट झालाच नाही, दुसऱ्यांवरती जळताना करून घेतली लाही. समाधान नष्ट करून चंचलता पसरवली, समाधान नष्ट करून चंचलता पसरवली, स्वतः वर जाण्यासाठी दुसऱ्याला खेचलं खाली. करून सारे उपद्व्याप करून सारे उपद्व्याप खाऊन सारी माती, नुकसानाची पाप लादली तुझ्याच माथी. कृतघ्नपणा इतका तूच होतास दिला, कृतघ्नपणा इतका तूच होतास दिला, पवित्र तू, तुझी ही कुठली अगाध लीला. कुठल्या चुकीचे हे होते प्रायश्चित्त, कुठल्या चुकीचे हे होते प्रायश्चित्त, प्रमाद असा कुठला ज्याचे फळही उन्मत्त. प्रायश्चित्ताचे प्रायश्चित्ताचे आता घे प्रायश्चित्त पुन्हा, हो राम राजा किंवा हो पुन्हा कान्हा, किंवा हो पुन्हा कान्हा. धन्यवाद.